छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती गुरुवारी दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी मोठ्या उत्साहात साजरी. यावेळी जुने नाशिकमधील महात्मा फुले पुतळ्यापासून मिरवणुकीला प्रारंभ झाला. पारंपरिक ढोलताशांचा गजर आणि छत्रपतींच्या जयघोषाने परिसर दणाणून सोडला होता. छत्रपती शिवाजी महाराज यांची गुरुवारी दिनांक अठ्ठावीस रोजी तिथीनुसार जयंती होती. या पार्श्वभूमीवर गुरुवारी सायंकाळी शिवजयंती मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीला सायंकाळी पाच वाजता महात्मा फुले पुतळ्यापासून प्रारंभ झाला. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त गुरुवारी ढोल ताशांच्या गजरात ही मिरवणूक निघाली होती. हिंदू एकता पक्ष, समस्त भोईराज ट्रस्ट यांचे रथ यात सहभागी झाले होते. या मिरवणुकीमध्ये नाशिकचा प्रसिद्ध ढोलच्या आवाजाने परिसर दणाणून सोडला होता. रात्री उशिरापर्यंत सुरू असलेल्या या मिरवणुकीत कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मुस्लिम बांधवांचा रमजान महिना सुरू आहे, त्यामुळे चौक मंडई दूध बाजार परिसरात गर्दी असते. तसेच सायंकाळी दूध बाजार येथे बाजारही भरलेला असतो. त्यामुळे पोलिसांच्या सूचनेनुसार बुध शिवजयंती मिरवणुकीत सहभागी झालेल्या मंडळांच्या प्रमुखांना यापूर्वी सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार मुस्लिम बांधवांची सायंकाळची नमाज पठणानंतरच्या वेळेत मिरवणूक दूध बाजारातून पुढे मार्गस्थ करण्यात आली. वाकडी बारवऐवजी महात्मा फुले पुतळ्यापासून प्रारंभ झालेला. यासाठी परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ, भद्रकालीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक दिवानसिंग वसावे यांनी कडेकोट बंदोबस्ताचे नियोजन केले. तसेच शीघ्रकृती दल, राखीव तुकडी सज्ज होती. वृत्तसंकलन विभाग, आपला महाराष्ट्र, नाशिक.